नमस्कार मी रमेश पवार विभागी व्यवस्थापक जळगाव संदेश आपणास पाहण्याचा अत्यंत आनंद होतो की अशा खंडातील सहकारी क्षेत्रामध्ये सर्वार्थाने प्रथम क्रमांकावर असलेली व सामाजिक उपक्रमात अग्रेसर असलेली तसेच सहकाराचे तत्वजनिताला महत्व या बोधवाक्याला वाहिलेल्या बुलढाण अर्बनच्या सावळ येथे समालकीचे कोल्ड स्टोरेज व स्वमालकीचे शाखा कार्यालय याचे स्थलांतर सोहळा हा दिनांक चोवीस अकरा चोवीस रोजी साडे अकरा वाजता आयोजित केलेला आहे मी सर्वांना अतिशय नम्रपणे विनंती करतो की या कार्यक्रमासाठी पंचपुरुषेतील तसेच स्थानिक व्यापारी आमचे संस्थेचे भागधारक खातेदार कर्जदार व संस्थेवर प्रेम करणारे यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी संस्थेच्या वतीने विभागीय व्यवस्थापक या नात्याने मी आपणास विनंती करतो संस्थेबद्दल थोडक्यात माहिती अशी की संस्थेच्या जळगाव जिल्ह्यामध्ये तीस शाखा असून संस्थेच्या एकोण शाखा चारशे शहात्तर आहे सर्व सांगणीकृत शाखा असून चारशे छत्तीस गोदाम आहे संस्थेचे ठेवी तेरा हजार दोनशे कोटी असून नऊ हजार सातशे कोटी रुपये कर्ज वाटप केलेलं आहे यामध्ये तीन हजार दोनशे कोटी रुपये हे स्वयंधारण कर्ज आहे व सातशे ऐंशी कोटी हे वेअर हाऊस कर्ज आहे जळगाव जिल्ह्यामध्ये सोमालकीचे आठ गाडी घुळवून असून यामध्ये मुक्ताईनगर बोधवड भत्तेपूर भुसावल जळगाव अमळनेर पारोळा आणि चाळीसगाव यामध्ये जळगाव येथे नवीनच कोल्ड स्टोरेजची उभारणी झाली असून सहा हजार मेट्रिक टनाचे कोल्ड स्टोरेज नुकतेच लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध पंधरा डिसेंबरनंतर करून देण्यात येईल तरी आदरणीय भाईजी आदरणीय डॉक्टर साहेब आणि कोमलताई छवर यांच्या आशीर्वादाने व यांच्या सहकार्याने यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेचे कामकाज अतिशय व्यवस्थितरित्या चालू असून जळगाव जिल्ह्यामध्ये साधारणत ती शाखामधून जवळपास पाचशे कोटी रुपयाचे व्यवहार हे अतिशय व्यवस्थितपणे सुरू आहे आणि सगळ्यांना अतिशय नम्रपणे विनंती पुन्हा एकदा करतो की कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आम्हा उपकृत करावे ही संस्थेच्या वतीने मी विनंती करतो धन्यवाद